Audio Jungle.
The Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशेरे गावची चासकमान धरणावरून सुमारे अडीच कोटी रुपये खर्च करून टँकरमुक्त गाव करण्याच्या तसेच पाण्यासाठी दुष्काळी गाव हा कलंक पुसण्यासाठी वर्षभरापासून अंतिम टप्प्यात अथक प्रयत्नांतून केलेली जलजीवन योजना गेल्या वर्षभरापासून ह्या ना त्या कारणाने जाणीवपूर्वक चोरट्यांकडून यशस्वी न होऊन देण्याच्या हेतूने कधी पाईपलाईन उखडून फेकणे, कधी मोटर चोरून तर कधी ट्रान्सफॉर्मर तोडून फोडून चोरून घेऊन जाणे, अशा एक ना एक अनेक कारणांनी मुद्दामहून ही एवढ्या मोठ्या निधीची पिण्याच्या पाण्याची नव्याण्णव टक्के काम पूर्ण होऊन योजना चालू करण्याच्या मार्गावर असताना ही योजना जाणीवपूर्वक हाणून पाडण्याचे काम अनेक प्रयत्न होत असताना दोन दिवसांपूर्वी चोरून नेलेला ट्रान्सफॉर्मर आज पुन्हा नव्याने त्या जागी करणे कार्यान्वित करण्यात आला आहे. गावात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची तसेच जनावरांसाठी सुद्धा पिण्याच्या पाण्याची तीव्र भीषण टंचाई असताना गावचा पाणी प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी सरपंच संभाजीराजे कुडेकर व त्यांचे सहकारी अथक प्रयत्न करीत असताना एकूण तीन हजार लोकसंख्या असलेल्या वाशेरे या मोठ्या गावातील जलजीवन योजना, जे की देशभर राज्य, जिल्हा, तालुका तसेच गावोगावी मोठमोठ्या जलजीवन पाणी योजना चालू आहे. काही ठिकाणी त्या कार्यान्वित सुद्धा झाल्या आहेत. असे असताना वाशेरे गावात देखील सरपंच आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने हीच देखील जल हीच अशीच जलजीवन पाण्याची योजना नव्याण्णव टक्के पूर्णता वास येत असलेली फक्त वाशेरे गावातीलच योजनाच का हाणून पाडण्यासाठी चोरट्याकडून सातत्याने प्रयत्न केला जात आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.